काही राहिलं नाही आहे आता जसे जसं निवडणुका लागत आहेत प्रत्येकजण परतीच्या मार्गाला लागलं आहे अजून विधानसभा यायची बाकी आहे इथं फक्त लोकसभेचीच तयारी चालली आहे विधानसभेला बरीचशी लोकं स्वगृही परततील शेवटी बघा पक्ष आणि पक्षाची विचारधारा जिथे असते ना तिथेच लोकही मतदान करतात कारण इथे मतदार लोक ही सगळी पक्षाच्या बाजूने त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं तुम्हाला वेट अँड वॉच करावं लागेल और आपकी चुनाव लोकसभा का नहीं लड़ेगी क्योंकि उनकी की ठीक है और आप विधानसभा की तैयारी कर रही है तो फिर भी क्या आपने कहा कि पार्टी निर्णय लेगी अगर पार्टी आपको फिर भी जबरदस्ती तो आप लड़ेगी क्या कोई कि किसी को जबरदस्ती नहीं करता है तो मैंने ये भी पहले भी बोला है कि जयंत पाटिल साहब थोड़े टाइम के बाद आने वाले हैं ना आप उनसे पूछ लो ना आपकी मैं जवाब देने से अच्छा है ना आप जैन पटेल साहब से पूछ लो वो अच्छी तरह से आपको जवाब दे सकते हैं कि रोहिणी खड़ से लड़ना चाहती है नहीं लड़ना चाहती है उन्होंने अंदर क्या जवाब दिया वो सब जैन बडिल साहब अच्छी तरह से बात करेंगे है। तो सस्पेंस नहीं रखेंगे तो आप बाइट कैसे दिखाएंगे मैं ऑफिशियल जैन पटेल साहब बात करेंगे यही बोल रही हूँ क्योंकि प्रांत अध्यक्ष जब बात करेंगे तो वो ऑफिशियल होता है आचारसंहिता उद्या जाहीर होते लोकसभेच्या निवडणुका जाहीर होत आहेत महाविकास आघाडी कशा पद्धतीने महाविकास आघाडीची ता या निवडणुकीमध्ये आपल्याला काम कामाची मदत लागल्यापासून पाहायला सॉरी काय म्हणतात निवडणूक आयोग आचारसंहिता जाहीर करते आहे काही दिवसाचा निवडणुका जिंकून येऊ याचा आम्हाला पूर्ण महाविकास आघाडीच्या म्हणजे प्रत्येक कॅन्डिडेट निवडून येईल हा आम्हाला विश्वास आहे कारण आपण मी जिथे जिथे सभेसाठी जातो आहे तुम्ही दोन दिवस आधीच्याही प्रत्येक आता जर तुम्ही सोशल मीडियाही बघितलं असेल तर जिथे जिथे आदरणीय पवार साहेबांची सभा झाली जिथे उद्धव ठाकरे साहेबांची सभा झाली या प्रत्येक ठिकाणी आता राहुल गांधी साहेबांची परवा चांदवडलाही तिकडे सभा झाल्यात प्रत्येक सभेला लोकांची गर्दी साठी तिथे जे ग्राउंड घेतलेलं आहे ते कमी आहे अशी परिस्थिती आहे मतदार राजे हे महाविकास आघाडीसोबत आहेत आणि आमच्या प्रत्येक जागा निवडून येणार हा आम्हाला प्रत्येकाला विश्वास आहे उत्तर महाराष्ट्रात आठ लोकसभेपैकी महायुतीकडनं सहा उमेदवारांची घोषणा केव्हा केलेली आहे महाविकास आघाडीकडनं अजून कुठली घोषणा झालेली आहे वेळ आहे किंवा अजून अजून वेळ आहे अजून काय उद्याच निवडणूक नाही आहे आमच्याकडे लोकसभेला उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या जास्त आहे त्याच्यामुळे कुठल्या चांगला पर्याय आम्ही द्यावा याच्यामध्ये आम्ही वेळ घेतो आहे कदाचित त्यांच्याकडे सिंगल पर्याय असावे म्हणून त्यांनी पटापट जाहीर केल्या आहेत आमच्याकडे भरपूर पर्याय आहेत थँक्यू